हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज गुरुवार आहे. माझ्या सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तीन दिवस व्हिडिओ नव्हते, थोडी माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे. तर आज जरा बरं वाटतंय मला, म्हणून मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन आले आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपल्याला ही सेवा करायचीच आहे, कारण आपण स्वामी भक्त आहोत. आपण स्वामींची सेवा करत असतो किंवा काहींना सेवा करणं शक्य होत नाही, म्हणजे जी स्वामींची नित्य सेवा आहे. परंतु गुरुपौर्णिमा या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी आपण कोणती तरी सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही या दिवशी सेवा करू शकता. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त आपल्या गुरूंची सेवा करायची असते. तर एकवीस दिवसांची कोणती सेवा करायची आहे गुरुपौर्णिमेपर्यंत आणि त्यानंतर अकरा दिवसांची गुरुपौर्णिमेपर्यंत कोणती सेवा करायची आहे यावर ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ झालेला आहे. परंतु आज मी ज्यांना अकरा दिवसांची किंवा एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य नसेल, फक्त एक दिवस ही सेवा करायची, म्हणजे ते ही सेवा करू शकता. किंवा तुम्ही अकरा दिवसांची किंवा एकवीस दिवसांची सेवा करणार तरीसुद्धा तुम्ही ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याच दिवशी तुम्हाला एकच दिवस ही सेवा करायची आहे. जसं तुम्हाला शक्य होईल तसं करा. किंवा अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवा केली तरीसुद्धा चालेल. तर ज्यांना शक्य नसेल त्यांनी गुरुपौर्णिमेला कोणती सेवा करायची आहे, म्हणजे त्या दिवशी तुम्हाला गुरुचरित्रातील एक अध्याय आहे त्याचं पठण करायचं आहे. तीन अध्याय आहेत, त्यापैकी तुम्हाला एक अध्याय शक्य झाला, दोन झाला किंवा तीन अध्याय शक्य झाले तर तुम्हाला ते पठण करायचे आहेत. ते कशा पद्धतीने करायचे आहे यावर मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या गुरुची सेवा करायला कधीही चुकवायचं नाही. गुरुपौर्णिमा काही रोज रोज येत नाही, एकच दिवस आपल्याला ही सेवा करायची असते. तुम्ही ही सेवा करून बघा, अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही ना काही सेवा करायचीच असते. का करायची असते? कारण आपल्या गुरुने आपल्याला जे काही दिलेलं आहे, आपले स्वामी समर्थ महाराज, आपण त्यांची आराधना करतो, आपल्याला त्यांनी इतकं सगळं दिलेलं आहे. आपल्या म्हणजे आपल्या जे नशिबात नाही आहे ती सुद्धा गोष्ट ते आपल्याला देत असतात, आपल्या सर्व इच्छा ते पूर्ण करत असतात. तर आपण त्यांच्यासाठी गुरुपौर्णिमेला एक दिवस आपण त्यांच्यासाठी काही करू नाही शकत का? एक दिवस आपल्याला त्यांची ही सेवा करायची आहे. एक अध्याय आपल्याला त्यांचा पठण करायचा आहे. एक करा, दोन करा, तीन करा, परंतु ही सेवा आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे. आणि तीन अध्याय आहेत हे, तर कोणत्या अध्याय पठण केल्याने तुम्हाला त्याचं काय फळ मिळणार आहे आता आपण हे बघूया. तेरा, चौदा, अठरा अध्याय तेरा, चौदा, अठरा हे गुरुचरित्रातील तीन अध्याय आहेत. आता हे एकत्र आहेत म्हणजे तिघ अध्याय एका याच्यात आहेत. तर तुमच्याकडे चौदावा अठरावा अध्याय असेल, वेगवेगळे म्हणजे त्याचे पुस्तकं येतात, तर ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. आणि तेरावा अध्याय तुम्ही मोबाईलमधून सुद्धा करू शकता. माझ्याकडे आहे पुस्तक म्हणून मी आणले, तुम्हाला आणायचं तर तुम्ही आणू शकता. कुठल्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानात तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. तर आता याचं पठण कशा पद्धतीने करायचं? सकाळी तुम्हाला गुरुवारी शुचिर्भूत व्हायचं आहे, धूपदीप लावायचा आणि स्वामींच्या समोर बसायचं. स्वामींची मूर्ती, फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवायची आणि धूपदीप लावून तुम्हाला बसायचं आहे. संकल्प वगैरे करायची काहीच गरज नाही, पूजेची मांडणी करायची गरज नाही. तेरावा अध्याय पठण केला तर आपल्याला त्याच्यामुळे चांगलं आरोग्य मिळतं. आणि पचनक्रियेच्या ज्या तक्रारी असतात म्हणजे डायजेशनचा प्रॉब्लेम असतो बऱ्याच जणांना, तो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि ज्या काही तुमच्या आरोग्याच्या समस्या असतील, म्हणजे आरोग्याच्या समस्या आता सगळ्यांनाच असतात, कोणाचे हात दुखतात, कोणाचे पाय दुखतात, कोणाला मायग्रेनचा त्रास आहे, काही ना काही त्रास आपल्याला असतो, तर तो त्रास तुमचा दूर होणार आहे. म्हणजे आपलं आरोग्य जर खराब असेल तर ते चांगलं होणार आहे, आपल्या आरोग्यावर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही, आपलं आरोग्य नेहमी चांगलं राहतं. यासाठी हा तेरावा अध्याय आहे. चौदावा अध्यायाची फलश्रुती म्हणजे कुठलंही संकट आपल्यावर येत नाही, आपलं रक्षण दत्त महाराज हे नेहमी करत असतात आणि आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा ते पूर्ण करत असतात, म्हणून चौदावा अध्याय आहे. आणि अठरावा अध्याय म्हणजे घरात तुमच्या कधी चोरी होणार नाही किंवा तुमच्यावर कर्ज असेल तर कर्जमुक्ती लवकरात लवकर होईल. आणि पैशांचे जे काही आर्थिक समस्या असेल म्हणजे पैशांचे तुमचे प्रॉब्लेम असतील तर ते तुमचे दूर होणार आहेत. आता मी तुम्हाला हे शॉर्टमध्ये सांगितलं, आता तुम्ही गुगलवर सर्च करून बघा तेरावा अध्याय, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय याची फलश्रुती म्हणजे भरपूर गोष्टी आहे की त्याच्यातनं आपल्याला फायदा होतो. मी तुम्हाला नॉर्मल सांगितलं कारण व्हिडिओ मोठा झाला असता. तुम्ही गुगलवर सर्च करून बघा की चौदावा, अठरावा आणि तेरावा अध्याय पठण केल्याने आपल्याला काय फायदे होतात. तर धूपदीप सगळं लावून झाल्यानंतर घोर कष्टोद्धरण स्तोत्र याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे, ते या पुस्तकातच आहे. हे बघा, घोर कष्टोद्धरण स्तोत्र. आणि जर तुमच्याकडे हे पुस्तक नसेल तर चौदावा किंवा अठरावा अध्याय असेल त्यात सुद्धा घोर कष्टोद्धरण स्तोत्र दिलेलं आहे. घोर कष्टोद्धरण स्तोत्र पठण केल्यानंतर तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्याय याचं तुम्हाला पठण करायचं आहे. तिघं करा किंवा एक किंवा दोन अध्याय पठण केले तरी सुद्धा चालेल, परंतु हे अध्याय तुम्हाला नक्की पठण करायचे आहे. आणि वेळेचं बंधन म्हणजे बारा ते साडेबारा या दरम्यान पठण करायचं नाही दुपारच्या वेळेला. बाकी तुम्ही दिवसभरातनं कधीही करू शकता. सकाळी केलं तर अतिशय उत्तम, नसेल वेळ तर दिवसभरातनं तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. एक अध्याय पठण करायला फक्त पाच मिनिटं लागणार आहेत, म्हणजे तीन अध्याय पठण करायला तुम्हाला पंधरा मिनिटं लागणार आहे. आता मला सांगा, पंधरा मिनिटं वेळ आपण एवढा आपल्या महाराजांसाठी काढू नाही शकत का? तर आपल्याला या दिवशी आपल्या दत्त महाराजांची, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची.
सेवा करा, सेवेचं फळ हे आपल्याला मिळणारच आहे. आपल्याला आपल्या गुरूंनी इतकं सगळं दिलेलं आहे, तर या दिवशी आपल्याला त्यांची कृतज्ञता काहीतरी म्हणजे त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत. या दिवशी आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, करायचं म्हणजे करायचंच आहे. तर ही छोटीशी सेवा सगळ्यांनी नक्की करा आणि कोण कोण हे अध्याय पठण करणार आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्या गुरुची सेवा करा. आपल्या गुरुची सेवा करणं आपलं परम कर्तव्य आहे. तर इतकीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. आणि हां, एक गोष्ट आहे की म्हणजे आता या दिवशी जर महिलांचे पिरियड्स आले तर घरात तुमचे मिस्टर असतील त्यांना सांगा, तुमची सासू, तुमचे मुलं मोठे असतील त्यांना सांगा. म्हणजे कोणी एकाने तरी घरात सेवा केली तरी सुद्धा चालेल. म्हणजे घरातल्या महिलांनीच ही सेवा करायची का, हे अध्याय वाचायचे का, तसं काही नाही. म्हणजे बाकीचे कोणी असेल एकदा म्हणजे या दिवशी तुमच्या घरात ही सेवा व्हायलाच पाहिजे. या दिवशी तुम्हाला हे पठण करायचंच आहे. सुतक किंवा विटाळ आला तर मग तुम्ही ही सेवा करू शकत नाही. परंतु महिलांचे जर पिरियड्सचा काही प्रॉब्लेम असेल तर घरातल्या कुठल्याही व्यक्तीने केलं तरी सुद्धा चालेल. तर इतकीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.